नमस्कार, ज्योतिष अभ्यास यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण बघत आहोत नक्षत्र गतीने चंद्र कसा स्पष्ट करायचा. आपल्याला गणिताच्या पेपरमध्ये एक अशा पद्धतीचं गणित दिलं जातं की जन्मतारीख आणि जन्मवेळ दिलेली आहे आणि त्याचा चंद्र हा नक्षत्र गतीने स्पष्ट करायला सांगितलेला आहे. तर त्यावेळेस मग आपल्याला हे गुणक वगैरे हे प्रकार काहीही काढायचे नाही आहेत, चोवीस तासांची गती काढायची नाही आहे. तर नक्षत्र कोणतं आहे चंद्राचं त्या दिवशी आणि तो कोणत्या चरणामध्ये आहे याच्यावरून आपल्याला चंद्राचं पूर्ण ग गती स्पष्ट करायची असते. तर आता एक गणित मी घेतलेलं आहे. दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता पैठण येथे जन्म झालेल्या बालकाचा चंद्र नक्षत्र गतीने स्पष्ट करा, अशा पद्धतीचं गणित आपल्याला दिलं जातं. आता अशा वेळी आपल्याला बघायचं आहे पंचांगामध्ये चार नऊ दोन हजार चार सप्टेंबरचं चंद्र नेमका कुठे आहे. पेज नंबर फॉर्टी सिक्स आहे पंचांगातलं माझ्याकडचं. आता इथे लक्षात घ्या, आपल्याला या ठिकाणी चंद्राचं नक्षत्र कोणतं आहे आणि त्याचे कॉलम्स कसे काय हे आपल्याला दिसतं. चार तारखेला म्हणजेच प्रतिपदा तिथी आहे आणि तेव्हा उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे. उत्तरा फाल्गुनी नक्षत्र पह प्रथम चरण समाप्त होत आहे सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी. दुसरं चरण समाप्त होत आहे सोळा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी. म्हणजे आपला चंद्र जो आहे तो या ठिकाणी आहे दुसऱ्या चरणामध्ये. नऊ पंचावन्नला प्रथम चरण समाप्त झालेला आहे आणि दुसरा चरण सुरू झालेला आहे. आपला जन्म वेळ दुपारी चार म्हणजेच सोळाची दिलेली आहे. तर आता आपण बघायचं आहे की कशा पद्धतीने हे गणित करायचं. प्रॉपर लिहून घ्यायचं दाते पंचांगावरून, या या तारखेला इतके इतके वाजता चंद्र उत्तरा फाल्गुनी नक्षत्राच्या द्वितीय चरणामध्ये आहे. आता उत्तरा नक्षत्र द्वितीय चरण समाप्तीची वेळ सोळा एक्केचाळीस आणि प्रथम चरण समाप्ती वेळ नऊ पंचावन्न. ही वेळ नेमका किती आहे, द्वितीय नक्षत्राचा चरण काळ किती आहे, उत्तरा नक्षत्राचा द्वितीय चरण काळ किती आहे, तर टोटल सहा तास सेहेचाळीस मिनटं म्हणजेच थोडक्यात चारशे सहा मिनटं. जातकाची जन्मवेळ आहे सोळा वाजता आणि द्वि चरण आरंभ म्हणजेच थोडक्यात प्रथम चरण समाप्त कधी होत आहे ती वेळ आपण बघतो आहोत नऊ पंचावन्न. आता जातकाची जन्मवेळ आणि आपल्या पंचांगातली जी वेळ दिलेली आहे प्रथम चरण समाप्तीची ती वेळ यांची वजाबाकी करून घ्यायची. ती आलेली आहे सहा तास पाच मिनटं. म्हणजेच थोडक्यात उत्तरा नक्षत्राच्या द्वितीय चरणातील चंद्राचा प्रवास किती झालेला आहे, नेमका किती पुढं गेल्यावरती जन्मवेळ आहे, तर तीनशे पासष्ट मिनटं पुढं गेलेला आहे चंद्र.
आता आपल्याला माहिती आहे नक्षत्र पूर्ण एक नक्षत्र हे आठशे कलांचं असतं. त्याच्यामध्ये जे काही चरण आहेत तर प्रत्येक चरण हे दोनशे कलांचं होतं. मग एक चरण दोनशे कलांचं आहे, चारशे सहा मिनटं लक्षात घ्या. पूर्ण च म्हणजे काही चरणाचा स कालावधी किती आहे, चारशे सहा मिनटं आहे. चारशे सहा मिनटं त्याला लागत आहेत दोनशे कला जायला, तर तीनशे पासष्ट मिनटात तो नेमकं किती जातो आहे हे आपण म्हणजे किती कला पुढे गेलेला आहे. आता हा त्रैराशिक मांडून घेतलेला आहे आणि त्याच्याप्रमाणे one seventy nine point nine something असं काहीतरी उत्तर येतं आहे कॅल्क्युलेटरवरती केल्यावरती, म्हणून मी एकशे ऐंशी कला घेतलेला आहे. एकशे ऐंशी कला म्हणजेच थोडक्यात काय, तीन अंश भागिले साठ केलं तर आपल्याला तीन अंश मिळतात. तर थोडक्यात चंद्र हा द्वितीय चरणामध्ये तीन अंश साधारणतः पुढे गेलेला आहे. आता उत्तरा फाल्गुनी नक्षत्राचं द्वितीय चरण म्हणजे नेमकं कोणत्या राशीत येतं आहे आणि ते किती अंशांवरती असतं, तर अवकहडा चक्रावरून आपल्याला हे कळतं. उत्तरा फाल्गुनी नक्षत्र येतं सिंह आणि कन्या राशीमध्ये. त्याचं प्रथम चरण आहे सिंह राशीत आणि आता कन्या राशीमध्ये नेमका तो किती आहे तर लक्षात घ्या, तीन अंश वीस कलाला पहिलं चरण समाप्त होत आहे. थोडक्यात चंद्र हा नुकताच त्यांनी पूर्ण केलेला आहे, प्रथम चरण समाप्त झालेला आहे म्हणजे सिंहरास पूर्ण झालेली आहे. म्हणजेच चंद्र नेमका किती झालेला आहे, सिंहरास पूर्ण आणि शून्य अंश शून्य कला. आता पुढे आपण त्याचा नक्की प्रवास किती आहे च चंद्राचा ते आपण त्याच्यामध्ये फक्त ॲड करणार आहोत. सो उत्तरा फाल्गुनी द्वितीय चरण आरंभ होतो आहे, सिंहरास पूर्ण, शून्य अंश शून्य कला शून्य विकला. त्याच्यामध्ये आपला द्वितीय चरणातील चंद्र नेमका किती गेलेला आहे तर तीन अंश, आणि ते त्याच्यामध्ये ॲड केल्यानंतर आपल्याला जन्म स्पष्ट चंद्र मिळतो आहे. पूर्ण राशी समाप्त, सिंह रास समाप्त, कन्या राशीमध्ये तीन अंशांवरती चंद्र आहे. आता हे या अशा पद्धतीने आपल्याला गणितं विचारली जातात पेपरमध्ये. साधारणतः तीन ते चार मार्काला तरी हे गणित असू शकतं. खूप इझी आहे, स्टेप्स खरं तर खूप नाही आहेत, मांडण्यामध्ये वेळ जातो, पण हे फॉर्म्युला वगैरे आपण जर का बरोबर लिहिला तर नक्कीच आपल्याला पूर्णच्या पूर्ण मार्क मिळू शकतात. तर त्यामुळे अशा पद्धतीने हे खूप इझी गणित आहे आणि ते शक्यतो सोडायचं नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला या गणितामध्ये नक्कीच पैकीच्या पैकी मार्क पडू शकतात. तर अशाच पद्धतीने गणिताचा आणखीन अभ्यास करण्याकरता हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.